श्री गणेशाय नमः. आज आहे आपल्या क्लासचा दिवस 25 आणि आज आपण शिकणार आहोत की नवनवीन फुले तयार करून नवनवीन डिझाईन्स कशा क्रिएट करायच्या. सुरुवातीला मी इकडे एक स्पायरल काढून त्याभोवती दोन पाकळ्या काढलेल्या आहेत आणि एक नॉर्थ साईडला पाकळी काढलेली आहे. ह्या पाकळ्या तुम्ही तुम्हाला जसं कस्टमाइज करायचं आहे, ज्या फ्लावरला जो आकार द्यायचा आहे त्या आकारानुसार तुम्ही ड्रॉ करू शकता. तर इकडे तीन पाकळ्या ईस्ट, वेस्ट आणि नॉर्थ अशा तीन डायरेक्शनला काढून पुन्हा सब डायरेक्शनमध्ये मी दोन पाकळ्या डिझाईन केल्या. आता हा फूल कुठे काढला जाणार आणि कसा काढायचा आणि नवनवीन डिझाईन तयार करताना कोणती काळजी घ्यावी, कुठे काढला गेला पाहिजे, कलर किती दिला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे मराठीतून असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप जास्त इन्फॉर्मेशन आणि इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे तुमच्यासाठी. तर सेंटरला हा फ्लोरल जो आहे तो ड्रॉ करायचा आहे. त्यानंतर लेफ्ट आणि राईट साईडला आपण चार लाईन्स ड्रॉ करून बेस जो आहे तो तयार करून घेतलेला आहे. आता घड्याळाच्या काट्याच्या दिशेने किंवा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने तुम्हाला असे छोटे छोटे फ्लोरल्स, म्हणजे एकच जो असेल फूल तो वारंवार ड्रॉ करायचा आहे आणि पूर्ण क्लॉक किंवा अँटी क्लॉकवाईज ह्या डायरेक्शनमध्ये ड्रॉ करत तुम्हाला ते एक लाईन कंप्लीट करायची आहे खालच्या दिशेने. आता फुलं झाल्यानंतर आपण फुलांपासून नवनवीन डिझाईन शिकणार आहोत. त्यामुळे फक्त फुलंच येणार नाही, तर फुलांमध्ये पानं येणार, कवर लाईन येणार आणि कॉमा देखील येणार, प्लस फुलाचा जो बेस असतो म्हणजे स्पायरल हा देखील येणार. तर तुम्ही सेम डायरेक्शन क्लॉक आणि अँटी क्लॉकवाईज अशा कोणत्याही डायरेक्शनमध्ये तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे अशा डायरेक्शनमध्ये तुम्ही हे पुन्हा सेकंड लेअर ड्रॉ करायची आहे. आता सेकंड लेअर ड्रॉ करताना मी इथे यूज केलेला आहे कॉमा, त्यानंतर लीफ, कवर लाईन, पुन्हा floral, comma, leaf, cover line. ह्या तीन घटकांचा वापर करून, ह्या तीन पद्धतींचा वापर करून तुम्हाला सेकंड लाईन जी आहे ती कंप्लीट करायची आहे. आता सेकंड लाईन म्हणजे काय की पहिली लाईन आपण कुठली दिली तर मिनी फ्लोरलची दिली, त्यामध्ये सगळे फ्लोरल एकसारखे होते आणि सेकंड लेअरला आपण म्हणू शकतो, सेकंड लेअरला आपण वेगवेगळ्या डिझाईन्स तिथे ॲड केलेल्या आहेत. डिझाईन्स काय फार नव्हे तर फक्त कॉमा, लीफ आणि फुलं, पण फुलांमध्ये एकदम लहान फुलं अशी इथे डिझाईन करत आहोत. हे जरी तुम्ही सेम टू सेम डिझाईन जशीच्या तशी डिझाईन नाही काढू शकत तरीसुद्धा ह्या गोष्टींचा वापर करा की सेंटरला तुम्ही एक बिग फ्लोरल असला पाहिजे, मोठा फ्लोरल असला पाहिजे. लेफ्ट आणि राईट साईड तुम्ही रेडी करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या हिशोबाने सुद्धा ते डिझाईन करू शकता. लोअर साईडला आपण सगळे असे एक बंच छान असा क्रिएट केलेला आहे. आता अप्पर साईड म्हणाले तर हा अप्पर साईड म्हणजे तुमच्या डिझाईनचा हा स्टार्टअप असणार आहे किंवा स्टार्टिंग डिझाईन असणार आहे. आणि मी नेहमी सांगते, अप्पर बाजूला कलर कमी येतो, त्यामुळे तेथे तुम्हाला डार्क काम करायचं असतं. त्या अकॉर्डिंगच त्या रूलला फॉलो करत आपण इथे बोल्ड गल्फ फ्लोरल जे आहे ती डिझाईन करणार आहोत. आणि अशा प्रकारे मिनी रोजेस किंवा हाफ रोजेस तुम्हाला इथे डिझाईन करायचे आहेत. आणि त्यानंतर सगळे आपण जे रिकामी ठेवलेली जागा आहे ती आपण स्टेप बाय स्टेप बोल्ड करणार आहोत. आता इथे लेफ्ट आणि राईट साईडला दोन दोन फ्लावर बसलेले आहेत. असे दोन फ्लावर तुम्हाला लेफ्ट आणि राईट साईडला बसवून सेंटरला त्या फ्लोरलच्या वरती तुम्हाला काहीतरी असं युनिक असं डिझाईन करायचं आहे, जेणेकरून तो तुमचा टॉपर आणि ही तुमची स्टार्टअप डिझाईन खूप जास्त क्रिएटिव्ह आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर आता सुरुवात करूयात आपण बोल्ड करायला. चार लाईनमधल्या मधल्या दोन लाईन बोल्ड केल्या. आता काढलेली प्रत्येक पाकळी आपण बोल्ड करणार आहोत. बोल्ड करताना फिनिशिंगमध्ये ती बोल्ड झालीच पाहिजे, अदरवाईज त्या फ्लोरलला लुक जो आहे तो येणार नाही आहे. फिनिशिंगमध्ये कसे बोल्ड करायची, तर फिनिशिंगमध्ये बोल्ड करताना तुम्ही पहिले बॉर्डर बोल्ड करा आणि त्यानंतर त्याच्या उरलेला जेवढाही स्पेस असेल तेवढा तुम्ही सर्क्युलर मोशनमध्ये कोन फिरवून तुम्ही बोल्ड करू शकता. ठीक आहे. तर आउटर लाईन बोल्ड केल्याने काय होईल की कोणत्याही दोन पाकळ्या एकमेकांमध्ये मर्ज होणार नाहीत. दुसरी गोष्ट, बोल्ड करताना तुमचा टॉप लेअर जो असेल तो प्लेन आणि स्मूथ असायलाच हवा, नाहीतर फ्लोरलला ते फ्लोरल हा दिसणारच नाही, चांगला दिसणार नाही, खडबडीत असा छान दिसणार नाही. तर या पद्धतीने टॉप लेअर हा स्मूथ आणि प्लेन असायलाच हवा. आणि एकदम फ्लॅट, काही जणं खूप फ्लॅट असं बोल्ड करतात, तर फ्लॅट बोल्ड केल्याने काय होतं की कलर तर तिथे तुम्ही जेवढी मेहंदी तिथे टाकाल तेवढा कलर तिथे येणार आहे, पण फ्लॅट जेव्हा काही जणं बोल्ड करतात ना तेव्हा त्याला ती फिनिशिंग दिसत नाही. आणि हे जे फ्लोरल आहेत हे डार्कमध्ये बोल्डमध्ये असतात किंवा आपण बघितलेलं आहे मागच्या क्लासेसमध्ये की यांना बोल्ड गल्फ फ्लोरल किंवा दुबई फ्लोरल या नावाने ओळखली जाते. तर हे फ्लोरल असेच असायलाच हवे, अदरवाईज त्यांना तो लुकआउट येणारच नाही. आता ज्या लाईन्स आपण ड्रॉ केलेल्या तिथे एक छोटासा स्नेक तुम्हाला म्हणजे साप तुम्हाला ड्रॉ करायचा आहे. साप म्हणायला गेला तर फक्त एक नागमोडी लाईन अशी तिथे आपल्याला ड्रॉ करून लेफ्ट आणि राईट साईडला अप अँड डाऊन या पोझिशनमध्ये तुम्हाला डॉट्स ड्रॉ करायचे आहेत. आता जे कॉमा आपण काढले होते ते कॉमामधला जो ड्युअल लेअरमध्ये कॉमा काढल्यामुळे आतील लाईन फक्त बोल्ड करायची आणि जर काही फ्लोरल्स तुमचे बोल्ड करायचे असतील तर ते बोल्ड करायचे, बाकी ॲज it is तशीच्या तशी डिझाईन तुम्हाला ठेवायची आहे. आजचा हा पॅटर्न कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.